मॅक्स महाराष्ट्रमध्ये आपलं स्वागत आहे. डॉक्टर babasaheb ambedkar Solapur जिल्ह्यात जवळपास 11 वेळेस आले होते आणि त्यांनी विविध ठिकाणी सभा घेतल्या होत्या, मेळावे घेतले होते. असाच प्रसंग डॉक्टर babasaheb ambedkar एका सोलापूर शहरातील घरी आले होते आणि त्याचं वर्णन अनेक ठिकाणी येते. आज आपण या घरी आलेलो आहोत. हा प्रसंग नेमका काय होता हे आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत येथील रहिवासी आहेत. आपलं नाव काय?
प्रकाश व्यंकटस्वामी बसलेले.
हा, डॉक्टर babasaheb ambedkar या निवासात आले होते, तो प्रसंग नेमका काय होता?
14 जानेवारी 1946 रोजी त्यांची म्हणजे नगरपालिकेचे इलेक्शन होते, त्या संदर्भात त्यांची सभा होती इथं आपल्या इथं सोलापूरमध्ये. मग त्यावेळेस इथं म्हणजे ते जेव्हा इथं उतरत होते तर त्यांचे कलिग मित्र होते, सहकारी मित्र वकिलीमधले. मग ते देशपांडे म्हणून ते वारले होते तेव्हा. मग त्यांना राहायची इथं काय आपलं म्हणजे एक कलेक्टर म्हणजे काय म्हणतात त्याला, सर्किट हाऊस वगैरे काही नव्हतं तेव्हा. तर आमचे आजोबा गार्ड होते. हे आमचे आजोबा इथे इथे पलीकडे, हां. मग ते रेल्वेत गार्ड होते. मग आमच्या इथं जीवप्पा पायदाळे म्हणून त्यांचे एक सहकारी होते साहेबांचे. मग त्यांनी त्यांना सांगून की बाबा इथं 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 आपण उतरूया, थांबूया इथं. मग साहेबांनी आमच्या म्हणजे आजोबांसोबत इथं आले आणि सकाळचं म्हणजे जे काही सकाळचं नियोजन होतं पूर्णपणे ते सगळे नियोजनबद्ध कार्यक्रम घेऊन त्यांचे सगळे सहकारी मित्र आणि भरपूर काही म्हणजे अलोट गर्दी इथं जमा झाली होती आमच्या इथं पूर्णपणे. आणि इथं त्यांनी सकाळचा नाश्ता वगैरे घेऊन दुपारचे सगळं त्यांचे जे कार्यक्रम होते, सभा वगैरे घ्यायचे, त्यासाठी ते इथनं प्रस्थान केले त्यांनी. आणि त्याच्या पुढं ते मोहोळला गेलेत तिथं.
डॉक्टर babasaheb ambedkar ज्यावेळेस इथे आल्याचा प्रसंग तुम्हाला आजोबांनी वगैरे सांगितलं असेल, त्यांनी या ठिकाणी आल्यानंतर कोणत्या काही वस्तू वगैरे वापरल्या असतील, त्या कशा आहेत आता?
ज्यावेळेस इथं आले होते तर आमचे वडील सांगतात मला की इथं जेव्हा आलते तेव्हा त्यांना म्हणजे आजोबाची एवढी मोठी म्हणजे ही इमारत त्यावेळची एवढी म्हणजे सोबत म्हणजे दिसत होती. आता ती सध्याला आहे तशी, पण त्याच्यामध्ये त्यांना सगळ्यात जास्त म्हणजे त्यांना ही ही जी खुर्ची चेअर आहे, ही आराम चेअर, या चेअरवर त्यांचं जास्त म्हणजे असं होतं त्यांना बसल्यावर म्हणजे असा आराम वाटत होता त्यांना आणि प्रत्येक ठिकाणी त्यांना ते ते चेअर खूप आवडत होते त्याच्यामध्ये. मग इथं इथं येऊन त्यांनी याचं कौतुक पण केलं की एवढं छान घर बांधलं, एवढे लाकडाचे सुबक, एवढे फर्निचर आहे तुमच्याकडं वगैरे, असं वडील सांगत होते आम्हाला पूर्ण पक्षात.
हे जे घर आहे ते सोलापूर शहरातील कुठल्या भागात आहे?
हे शहर आपलं स्टेशनपासून विदिन एक 5 मिनिटाच्या अंतरावर घर आहे हे. याचं नाव गंगा निवास आहे आणि फॉरेस्टमध्ये मोडतो हे आपल्या इथं.
याच्यानंतर बाबासाहेब कधी परत येथे आल्याचं काय आहे?
त्याच्यानंतर तर हे शेवटची भेट होती बाबासाहेबांची, 14 जानेवारी 1946 रोजी संक्रांतच्या निमित्ताने त्यांनी ते नगरपालिकेच्या इलेक्शनचं काय म्हणतात ते शंखपुष्प काय ते असं, हा निवडणुकीचा हा प्रचार करण्यासाठी ते इथं भेट दिली ते माझ्या.
निवडणुकी. आजोबांनी आणखीन काही आठवणी किंवा वडिलांनी काय सांगितलं?
आजोबांनी म्हणजे त्यांचे जे जेवणाचे भांडे वगैरे आहेत ते पण त्यांनी इथं आमच्या इथं ठेवले होते, आमच्या वडिलांनी आम्हाला सांगितल्यासारखं. मग ते आम्ही ते जतन करून ठेवलेत, ते ते पण तुम्हाला म्हणजे मी हे करू शकतो.
6 डिसेंबर असेल, 14 एप्रिल असेल किंवा इतर दिनी या ठिकाणी भीमानुयायी येत असतात?
हा, भरपूर भरपूर येत असतात. 14 जानेवारी आणि 6 डिसेंबरला इथं लोक येऊन इथं म्हणजे त्यांनी वापरलेल्या वस्तू, त्यांनी इथं म्हणजे यूज केलेले जे काही फर्निचरचे जे काय असतील साहित्य, ते सगळे म्हणजे दर्शन घेऊन त्याचं जात इथनं येतात ते. आणि 14 एप्रिलला तर बरोबर म्हणजे जेव्हा जे मिरवणूक असते त्या दिवशी गर्दी भरपूर असते आपल्या घरी इथं, म्हणजे सगळे येऊन इथं दर्शन घेऊन जातात पुढे इथं.
आपण पाहत आहात हे जे घर आहे ते महामानव डॉक्टर babasaheb ambedkar या ठिकाणी आले होते, या ठिकाणी त्यांनी उतरले होते आणि जो सकाळचा जो नाश्ता वगैरे या ठिकाणी केला होता. हे गंगा निवास आहे. या घरावर असं लिहिलेलं आहे की 1940 रोजी या घराचं काम झालं असल्याचं या ठिकाणी नमूद केलेलं आहे. त्याचबरोबर बाबासाहेबांनी या ठिकाणी जो नाश्ता घेतला होता ती भांडी आणि येथील खुर्च्या आणि टेबल या कुटुंबाने जतन करून ठेवलेलं आहे. या ठिकाणी 14 एप्रिल असेल किंवा 6 डिसेंबर असेल, त्यावेळेस या ठिकाणी भीम अनुयायांची गर्दी होते. या ठिकाणी बाबासाहेबांनी ज्या वस्तू वापरल्या होत्या त्याचं दर्शन घेतात. खरं तर या कुटुंबाचं आभार मानायला पाहिजे. यांनी अतिशय काळजीपूर्वक या वस्तू या ठिकाणी जतन करून ठेवलेल्या आणि भीम अनुयायांना या वेळोवेळी त्यांनी त्यांना दर्शन घेण्याची हे कुटुंब संधी देत आहेत. नक्कीच हे घर जे आहे गंगा निवास ते भीम अनुयायांसाठी प्रेरणादायी ठरणार आहे. Ashok Kamble, MaxMaharashtra news, Solapur.